दिवे ताबडतोब सुरू झाले पाहिजेत. दुसरी मागणी आमची, दुसरी मागणी रोजा मौलेचा रस्ता ताबडतोब काम सुरू करून कंप्लीट करून घ्या. आणि तिसरी मागणी आमची, लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यगृह सगळं झालंय, आचारसंहितेच्या अगोदर आम्हाला म्हणले होते सर आंदोलनाची काही गरज नाही, आता लगेच झालं, मात्र पुन्हा ते सुरू केलेलं नाही. कोण आहे याच्या मागं? कार्यकर्ते तर एरवीलाही बोंब मारतात, नेमकं मेन कामाला कुठे आहेत आता? आमची विनंती आहे हे तिन्ही कामं आमची झाली पाहिजेत, यासाठी आम्ही आहेत. शेवटी आम्ही विनंती करतो पोलीस प्रशासनाला, तुमची चूक नाहीये साहेब, कारण का या देशात या घटनेत या कायद्यात तरतूद नाही, यांना सुद्धा आमच्या बरोबर यांना सुद्धा मध्ये घालायची तुम्हाला परवानगी पाहिजे. जर हे दोषी असतील तर होतंय असं. आमची आंदोलन किती प्रामाणिक असली तरी तुमच्याकडे तुम्ही येतात, आम्हाला लगेच बाजूला करतात. आमचं त्याबद्दल काही मत नाही, आम्हाला त्रास बी लोकांना द्यायचा नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की या बाबतीत पोलीस प्रशासनानं संबंधितालाही सांगावं की असं का होतंय म्हणून. आमची एवढीच विनंती आहे. आज आम्ही आंदोलनाची 8 दिवस 10 दिवस अगोदर यांना नोटीस दिल्यात, तरी आज हे लोक येत नाहीत, म्हणजे किती निगरगट्ट आहेत बघा. कशा केसच्या समस्या सुटतील? रस्त्यावर येऊन जर सुटानात त्यांना बोलून आणि हे करून, गोरगरीब लोकांचं तर काहीच नाही इथं, त्यांचा शब्द सुद्धा कोणी ऐकत नाहीये. याच्यावर सगळ्यांनी विचार केला पाहिजे. असं जर चाललं तर केजचं भविष्य अंधकारमय आहे, लक्षात घ्या. आम्ही विनंती करतो पुन्हा एकदा, आम्हाला रस्ते अडवायला काही वेगळं लागत नाही, पण सगळ्या गोष्टी बघाव्या लागतील. हे 2 मिनिट पलीकडे उभा राहा, पलीकडे उभा राहा जरा प्लीज.
सांगितलं सांगितलं सांगितलं. थांब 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 थांब, बोलू देऊ.
पोलीस बांधवांनाही विनंती आहे, दोन्ही आम्हाला तुम्ही आमचंही बघा, आमच्या मागण्या काय बघा.
मी डायरेक्ट आडवील
जे बेकायदेशीर मागण्या करतात त्यांना तुम्ही हतबल होत आहे राज्यात. आमच्या मागण्याचं काय?
आले तहसीलदार साहेब आले.
आमच्या मागण्याचं काय? आम्हाला फक्त आमच्या मागण्याबद्दल सांगा, कुणीतरी येऊ द्या. 2 मिनिट फक्त, 2 मिनिट. राहू दे, राहू दे, माझेच राहू दे. त्यांना माहिती होतं 11 वाजता आम्ही आंदोलन करणार आहे, तरी येत नाहीत. खाली येणार त्यांना, खाली आहे इकडे. साहेब, केजच्या प्रशासनाला सांगा जरा, आमचं आंदोलन प्रस्तावित असताना ठीक आहे, आम्ही बाकी बघू माघार घ्यायचं का नाही ते, पण असताना सुद्धा तुमचे लोक येत नाहीत संबंधित डिपार्टमेंटचे. हे खूप वाईट आहे साहेब. आता तुम्ही तहसीलदार म्हणून आलात, केज नगरपंचायत कुणी तिथं येत नाही साहेब. हो ना, तोच प्रॉब्लेम आहे दोन्ही. आता आम्हाला बरं ठीक आहे साहेब, आम्हाला सांगा आता पथदिव्याबद्दल तुम्ही काय सांगताय, सांगा आता जनतेला सगळ्या.
दोन्ही बीच आहे.
थोडं मागून जाऊ देऊ नका.
पथदिव्याबद्दल
विनंती.
पत्रदिव्याबद्दल आपण MSCB एस्टिमेटची मागणी केलेली आहे. त्यांना आपल्याला ट्रान्सफरसाठी किती पैसे लागणार आहेत त्याचं एस्टिमेट द्यावं, त्याप्रमाणे आपण त्यांचे पैसे भरून ट्रान्सफर घेऊ की आपण खरेदी करून त्यांच्याकडून.
त्यांचं म्हणणं आहे सर, मी काल बोललो त्यांना, आम्ही इथं अगोदर रस्त्यावर आलो नाही, त्यांना बोललो तर ते म्हणतायत की केज नगर पंचायत त्यांचे त्यांनी सगळं दिलंय आम्ही, त्यांनी आता पैसे भरायचं फक्त बाकी.
हां, पण त्यांना एस्टिमेट दिलंच नाही सर आपल्याला. तुम्हाला एका मिनिट सांगितलं दिलं सर, एका मिनिट तुम्हाला का नाही चर्चा केली तुमच्या विषयावर.
आणि रोजा मोलेच्या रस्त्याचं काय चालेल
आता रात्री व्हायच्या अर्ध्यापर्यंत आला, 2 दिवस संपून जातो विषय.
साहेब? 6 महिन्यापासून जवळजवळ
मी सांगा तुम्हाला 2 दिवसात तुमचं काम, 3 दिवसात काम खलास करून टाकतो.
3 दिवसात.
हो या स्वतः मी सांगायला लागलो, तुम्हाला, मी सांगायला लागलो ना.
ठीक आहे, एवढं जर काम होत असतील तर आम्हाला रस्त्यावर थांबायचं. आणि तिसरी मागणी आहे साहेब,
आता रात्री कुठपर्यंत आलाय? बँकेच्या पलीकडेपर्यंत आलाय. 2 दिवसात बँकेपर्यंत.
मळेकर साहेबाला फोन लावा, आमची विनंती आहे. त्यांनी लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यगृह आमचं का दिलं नाही, त्यांनी सुरू केलं नाही, टेंडर झालंय, सगळं झालंय साहेब, काम कशामुळे थांबलंय फक्त विचारा. आम्ही बाजूला होतो 1 मिनिटामध्ये, फक्त विचारा तुम्ही मळेकर साहेबाला फोन तर लावा ना फक्त, आणि त्यांचा कोण व्यक्ती आलाय का विचारा फक्त. इगवे साहेब तुम्हाला ते म्हणले आम्ही पाठवलं डिव्हिजनला, तुम्ही म्हणला त्यांनी पाठवलंच नाही.
नाही, आमच्याकडे आलंच नाही ना सर. आमच्याकडे आल्यानंतर आम्ही हे करू सर.
अहो सर, माझं काय म्हणणे सर, त्यांना डिव्हिजनला जर परत पाठवली तर परत आम्हाला द्यायला पाहिजे नाही एक, म्हणजे आम्ही डिव्हिजनला जाऊन भेटू शकतो ना त्यांच्या.
हा, आमच्यापर्यंत आलंच नाही ना.
आता आम्ही जाऊन आलो नाही का डिव्हिजनला, आता मी आंबेजोगाईलाच आहे ना, दोन्ही तिन्ही चार्ज माझ्याकडे का आंबेजोगाई जिथंच आहे मी
लावा बरं त्यांना फोन लावा ना मळेकर साहेबांना द्यावा.
कुठे आहे तिन्ही ठिकाणी मीच आहे की. स्वतः मी परत घेऊन गेलतो दिवशी जाताना खास इगवेकडून की बाबा मला ते विचारावं, आपल्याला पत्र द्यावं त्यांना, आपण जाऊन करू ना काम, त्याचं काय काय अडचण नाही,
ना आज मी स्वतः आणून देतो पत्र तुम्हाला, मी देतो आणून, तेवढं करू आम्ही काम, त्यांच्याकडून आणून तुम्हाला देतो. अहो साहेब 3-3 वर्ष केज अंधारात आहे, सगळ्यांनी आपापल्या भूमिका पार पाडल्या पाहिजेत असं आमचं म्हणणं.
काय अडचण नाही.
आम्ही रस्त्यावर यायची गरजच नाही.
गाडी आलेच नाहीत, नाही ते काय सगळ्या ट्रॅफिक जाम झाले. आता विषय आमचा विषय झाला, तुमचा विषय राहिला फक्त एक. बोला बोला सर, बोला.
साहेब तुम्ही प्रतिनिधी पाठवतो म्हणला होता, पाठवले का कुणी? अहो एवढी एवढी बेफिकिरी नसतीये, सगळं काय जनतेवर सोपून नसतं जमत, एवढं नाही जमत. पण तुम्ही तुमच्या भूमिका पार पाडल्या पाहिजेत. आम्ही काय आवाजवी मागणी करायलो का? तुम्ही म्हणणार टेंडर झालं फक्त काम सुरू करायचं बाकी आहे. मग का होत नाही आम्हाला कारण सांगा ना, का होत नाही? कुणी नेताय का तुम्हाला? आमदार खासदार आहेत का कुणी अडवणार आहे? जनतेच्या समोर आम्ही बोलतो, सांगा बरं. कुणी किती असू दे, आमचं जीवन गेलंय, आम्ही आता 60च्या पुढे, ते आमचं काही वाईट करू शकणार नाही. त्यांचीच त्यांनी फिकर करावी, आमची नाही काय. आता मला सांगा ना कुणी अडवलंय ते, जनतेच्या समोर सांगा. काय एवढी ट्रॅफिक, लोकांना त्रास देऊन तुम्ही काय, तुम्हाला 11 वाजता आंदोलन म्हणलं 10 मिनिट अगोदर तुमचे प्रतिनिधी पाहिजेत का नाही? 2 मिनिट.
तर सांगितलं तसं.
जे पण काम सुरू होईल ते पण काम सुरू आहे.
साहेब, हे ना ह्या कामाचं काय कधी किती सांगा?
बघू आपण किती आपण
तुमच्यावर तुम्ही भूमिपुत्र आहेत, आम्ही लगे आम्हाला काही हे प्रदर्शन नाही करायचं.
मी काय सांगतो मला 4 ते 5 आपण ते काम सुरू करायला त्यांच्या अडचणी हो.
5 दिवसात हे का सगळ्यांना विनंती आहे, पथदिव्याच्या बाबतीत साहेबांनी एस्टिमेट लगेच भरतो म्हणलेले आणि लगेच पथदिवे सुरू करतो लवकरात लवकर.
मी सांगालो तुम्हाला,
दुसरी मागणी, 3 दिवसात रोजा मोहल्लेचा रस्ता लोकांच्या समोर. आम्ही ही मागणी कारण का तुम्ही एक कार्यक्षम अधिकारी म्हणून आम्हाला विश्वास आहे तुमच्यावर.
मी तुम्हाला सांगालो रात्री 6 सकाळी 6 पर्यंत काम चाललंय, पाठीमागायला राहिलेले तेवढं आता राहिले 2-3 दिवसात करून घेतो मला.
3 दिवसात रोजा मोहल्ल्याचा रस्ता
काही ठिकाणी थोड्या नाल्याच्या अडचणीच्या लोकांची चर्चा करून थोडं समन्वय करून ते मार्ग काढणार आपल्याला.
चालेल. आणि तिसरी मागणी, लोकनेते गोपीनाथराव मुंडे नाट्यगृह आम्हाला खूप गरजेचं आहे. ते केजचे मुलं इथं आमचं सगळं भविष्य घडणार आहे, आमचं ते लवकर सुरू करा. साहेबांनी 5 दिवसाची मुदत दिली, 5 दिवसानंतर पुन्हा आम्ही एक पत्र देऊ आणि पुन्हा आम्ही रस्त्यावर येऊ.
मी तुमच्या आपल्या अनुषंगानं मी आता BNT साहेबांची भळेकर साहेबांना स्वतः पत्र देतो आणि त्यांना सांगतो.
ठीक आहे सर, धन्यवाद.
बस झालं.
काय अडचण.
आम्ही आमचं आंदोलन वापस घेतो, स्थगित करतो या ठिकाणी.
ठीक आहे.
धन्यवाद.
आम्ही सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, सगळ्या नागरिकांचे, माझे सहकारी नासेर मुंडे साहेब, संपत वाघमारे आणि आमचे केशवराव घोरपडे साहेब, सगळ्यांचे आभार.
हा, तहसीलदार साहेबाच्या आदेशाला हो, झालं म्हणा कसं.
सगळ्या नागरिकांचे.
झालं झालं, मागण्या मान्य झाल्या, काय करायचं?
साहेब, तुमची एक तक्रार आमची लई मोठी, आता इथून ते तिथपर्यंत तुम्हाला त्या दिवशी आंदोलन झालं, तुम्हाला सांगितलं इथला रस्ता आमचा, इथं पार्किंग करू नका, इथं इथं हे आमची विनंती. ट्रॅफिक लोकांसारखं नजरेत असेल. राठोड साहेब देणार आहे सर, ट्रॅफिक ही निर्णी रस्ता आहे ना, इथं असे वाहन उभा आहेत पार्किंग, त्यांना सांगा.
बाजारच्या दिवशी तेवढे एक दिवस.
नाही नाही साहेब, दररोजच उभा आहे. जर नसले तर तुम्ही मला सगळ्यांच्या समोर कोणती इथून ते हालत.
बास करा की आता काय करा तुम्हाला ये असं कुठं आयला लय झालं बाबा.
झालं.